सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये हगवणे कुटुंबांना स्वार्थी म्हणलं जातंय, हुंडापायी आपल्या सुनेचा एक अर्थाने बळी घेतला असं म्हणलं जातंय. मोठ्या प्रमाणामध्ये हगवणे कुटुंबावर टीका केली जाते, परंतु आज जे काही कोर्टामध्ये घडलं त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला कदाचित वेगळं वळण लागतंय की अशी शक्यता आहे. आपल्यासोबत आरोपींचे वकील आहेत, विपुल सर आहेत. सर, नेमकं कोर्टामध्ये काय घडलं? आपण एक अशी बाजू मांडलेली आहे ज्यामुळे कदाचित वेगळं वळण या सगळ्या केसला लागतंय की असं वाटतंय.
साहेब, वेगळं वळण लागण्याची शक्यता नाही आहे, कारण आज जी बाजू मांडलेली आहे ही पहिल्या रिमांडच्या दिवशी, ज्या दिवशी ह्या 3 लोकांना अटक करून पहिल्यांदा न्यायालयासमोर आणलेलं होतं, त्याच दिवशी आम्ही हा मुद्दा कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेला होता, पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेला होता. 16 तारखेपासनं वैष्णवीचा नवरा आणि नणंद आणि सासू या अटकेत आहेत. त्यांनीसुद्धा वेळोवेळी पोलिसांना ह्याबाबत तपास करावा याबाबत विनंती केलेली होती, परंतु आज 11 दिवस आम्ही कस्टडीमध्ये आहे हे उलटून गेल्यानंतरही आजची पोलिसांची कागदपत्रं पाहिल्यानंतर रिमांड रिपोर्ट्स आम्हाला असं लक्षात आलं की त्या अँगलनी अजूनही तपास झालेला नाही. आज हगवणे कुटुंबियांतर्फे एकच न्यायालयाला विनंती करण्यात आली की वैष्णवी ही केवळ फिर्यादी यांची मुलगी नसून आमच्याही घराची सून आहे, आमच्या बाळाची आई आहे, त्याची बायको आहे ह्याच्या मुलाची हगवणेंच्या, तर तिचा मृत्यू झालेला जो आहे त्या मृत्यूचं खरं कारण शोधलं पाहिजे. ते खरं कारणाचा जो काय खरं कारण आहे त्याचा मूळ तिच्या मोबाईलमध्ये आहे. याबद्दल तिच्या आईवडिलांना वेळोवेळी अप्राईज केलेलं होतं, त्यांना सांगण्यात आलेलं होतं, त्यांनीसुद्धा तिचा मोबाईल काढून घेतलेला होता. ह्या सगळ्या गोष्टींचा तपास करणं गरजेचं आहे. ह्याबद्दल आजही तपास झाला नाही, म्हणून आम्ही आज परत एकदा कोर्टाला आणि पोलिसांना याबाबत विनंती केलेली आहे.
काय नेमकं सर तुम्ही कोर्टाला सांगू इच्छित आहेत? कारण का हा मुद्दा म्हणजे नेमकं काय चॅटिंग आहे, कुठल्या तिसऱ्या माणसाचं इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यातून हे सगळं घडलं असं आपल्याला म्हणायचं, त्यातून ही आत्महत्या घडली आहे.
साहेब, आता हा तपास कोणी करायला पाहिजे? आम्ही तेच म्हणतोय की हुंडा आम्ही त्यांना मागितलेला नाही, हुंडा त्यांच्याकडनं मागण्याची आम्हाला गरजही नाही. आम्ही सधन कुटुंबातले आहोत, आमच्याकडे आमची देवदयेने आमच्याकडं सगळं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी सांगितलं 40 लाखाची गाडी दिली, आमच्याकडं दारात आमच्या 5 कोटीच्या गाड्या आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही ह्यांना 2 कोटी मागतो. तिच्या लग्नानंतर वैष्णवीच्या हिश्श्याची प्रॉपर्टी त्यांनी विकली आहे, त्याची रक्कम 2 कोटीपेक्षा कितीतरी जास्त आहे. कसपटे कुटुंबियांनी ती प्रॉपर्टी विकण्यासाठी आम्ही कुठली आडकाठी घेतली नाही, हरकत घेतली नाही. ती प्रॉपर्टी विकायला आम्ही नो ऑब्जेक्शन दिले, आम्ही नेऊन तिला सोडले तिथं, असं त्यांनी सांगितले. ते आम्ही कोर्टाला सांगितलं.
तुम्ही त्यांच्याशी बोलला, तुम्ही तुमच्या आश्रयांशी बोलला, मग त्यांचं काय म्हणणं आहे की ही सगळं आत्महत्या कशामुळे घडलेली आहे?
कोर्टाची परमिशन घेऊन आम्ही आज इन्स्ट्रक्शन घेतले. मग तेच शोधा असं विनंती करतोय ना आम्ही, तेच शोधा म्हणतोय तुम्हाला. तुम्ही सामान्य जे लोक विचार करतात, एखादी महिला वारली की तिचा हुंडाबळीमुळे जीव गेलेला आहे, हे करून जे तुम्ही असा समज आमच्या विरुद्ध करून घेतलाय तोच करू नका, हीच विनंती आज कोर्टाला केली. खरं सत्य शोधा तुम्ही, सत्य शोधल्यानंतरही तुम्हाला वाटलं हेच दोषी आहेत मग आमच्यावर तुम्ही कारवाई करा, हेच तर मी सांगतोय ना कोर्ट.
कोर्टामध्ये सुद्धा सांगितलं की काही व्यक्तीचे चॅटिंग जे आहेत ते त्यांच्यासोबत वैष्णवीसोबत होते आणि त्यातून वाद झालेला होता. हा वाद वैष्णवीच्या कुटुंबाला देखील माहीत होता मग पुढे नेमकं वैष्णवी
त्यांनी सुद्धा ॲक्शन घेतली होती, त्यांनी सुद्धा तिला मोबाईल न वापरण्याबाबत समज दिलेली होती. तो मोबाईल ती वापरत सुद्धा नव्हती, तिने ते सगळं स्टॉप झालेलं होतं. पण त्यानंतर पुन्हा एकदा ते सुरू झालं. त्या व्यक्तीचं ज्याच्याशी चॅटिंग होत होतं त्याची 18 तारखेला एंगेजमेंट होती, ते तात्कालिक 19 किंवा 18 मे, आता ती माझ्या डोक्यात लक्षात नाही आहे, 18 किंवा 19 मे ती झालेली सुद्धा आहे एंगेजमेंट. त्याचं प्रेशर तिला आलं नसेल हे कशावरून? ह्या तुम्ही तपास करायला का नको, का नाही करायचा तपास? हा तपास करा एवढंच सांगतोय ना.
मृत्यूनंतर जो पोस्टमॉर्टमचा आपण रिपोर्ट पाहिला किंवा अंगावरती जर खुणा पाहिल्या, निशाण होते खूप मारहाणीचे, मग ते कोणी वैष्णवीच्या नवऱ्याने तिला मारलेलं होतं की तो XYZ ज्याच्याबरोबर चॅटिंग होतं त्यांनी मारलं मारा?
तेच तुम्ही शोधायला पाहिजे अशीच आम्ही विनंती करतोय. ते निशाण आहेत ते त्या घटनेच्या दिवशीचे आहेत का असा कुठला मेडिकल रिपोर्ट नाही आहे. 16 तारखेला ती वारली ना, त्या दिवशीचेच ते जखमा आहेत का हे दाखवणारा कुठलाही रिपोर्ट नाही आहे. त्याच्यामुळे त्या जखमा कधीच्या आहेत त्याचा शोध घ्या, त्याचा तपास करा, त्याचा ऑथर कोण आहे म्हणजे त्या कोणी केलेल्या आहेत ते शोधा. तेच मी सांगतोय, तेच आज आम्ही कोर्टाला
CCTV तिथले जिथं मारहाण झाली तिथले जप्त केलेले आहेत, तिथं दिसतात.
CCTV मध्ये स्पष्ट आहे, पाचही आरोपीपैकी एकही व्यक्ती घरात हजर नाही घटना घडली त्या दिवशी.
हे सगळं प्रकरण काय हुंडा नाहीच असंच आपलं म्हणणं आहे, कारण का
हुंडा मागितलेला नाही अशी यांची ठाम भूमिका आजही आहे. 11 दिवस
वैष्णवीचे आई वडील रडतायत, ते सांगतायत की आम्हाला इतक्या काय वेळा हे पैसे मागितले, शशांक यायचा, शशांकला 1.5-1.5 लाख रुपयाचा मोबाईल दिला, कायम घरी आला की पैसे मागितले जायचे, प्रत्येक वेळी आले की 50,000 60,000 जे काही रकमा असतील ते आमच्याकडून दिल्या जायच्या. मग ते वैष्णवीचे आई वडील खोटं बोलतायत,
नाही, आता ते कुठे बोललेत मला माहीत नाही, त्यांच्या FIR मध्ये तसा काही उल्लेख नाही आहे, त्यामुळे ते तुम्ही कुठं ऐकले ते मला माहीत नाही, ते मी नाही ऐकलेलं, त्यामुळे मी जे ऐकलं नाही ते मी काय त्याच्याबद्दल बोलू नाही शकत.
माध्यमांशी बोलतायत, ते सगळं माध्यमांना मग कसपटे कुटुंब जे आरोप करतायत माध्यमांसमोर ते
ते भावनिक झालेले आहेत साहेब, भावनिक व्यक्ती झाल्यानंतर त्याला लॉजिकपासनं फारकत होते, तेच सांगतोय. मुलगी वारली, कुणाची वारली, आपली वारली, आपल्यालाही दुःख होणार, पण तुम्ही आज लॉजिकल तपास करणं गरजेचं आहे, तुम्ही त्याचं खरं कारण शोधणं गरजेचं आहे. तेच
खरं कारण शोधताना त्या वैष्णवीचं चारित्र्य हनन होते असं वाटत.
चारित्र्य हनन अजिबात करत नाहीये, ती आमच्या घराची सून आहे हेच त्यांनी 10 वेळा आज आम्हाला सांगितले, कोर्टाला पण सांगितले. आणि तिचा मृत्यू का झालाय हे शोधायचं आहे, त्यामुळे चारित्र्य हनन करत नाहीये कुणीच.
हे सगळे चॅटिंग तुम्ही कोर्टासमोर
ती चांगली होती, ती चांगली होती, तिच्याबरोबर त्याला संसार करायची इच्छा होती, म्हणून त्यांनी अनेक वेळा हे असे किरकोळ प्रसंग झाले, वादविवाद झाले, तरीसुद्धा त्यांनी तिच्याबरोबर संसार तोडण्याची भाषा कधी केलेली नाही. त्यांनी जे FIR मध्ये लिहिलेले घरी आणून सोडत होता, तोच नवरा बायकोची कोणाची भांडणं होत नाहीत, परत नेत होता 2 दिवसांनी. त्याच्यामुळे ते नॉर्मल नवरा बायकोच्या भांडणाला आज वेगळा अँगल, वेगळा कलर दिला जातोय, त्यामुळे तपास योग्य करा ही विनंती आम्ही केलेली आहे कोर्टापुढे आज.
तर हे होते ॲडव्होकेट विपुल, त्यांनी त्यांची बाजू जी आहे ती सध्या कोर्टासमोर मांडलेली आहे आणि यातून आता पुढे नेमकं ह्या सगळ्या प्रकरण नेमकं काय वळण घेतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.